नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज जिंतूर शहरात मोठ्या संख्येने जिंतूर जिंतूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस दोन डिसेंबर रोजी प्रत्येक प्रभागातील बूथवर जनतेचा मतदानासाठी उत्सुकतेने मोठा प्रतिसाद दिसून आला. आमच्या चॅनलने घेतलेले प्रत्येक बूथवर जाऊन कव्हरेज केलेले काही चित्रीकरण आपल्या समोर दाखवत आहोत. जनतेची काही मुलाखत सुद्धा घेण्यात आली. प्रत्येक बूथवर पोलीस, एस आर पीचे जवान, होमगार्ड यांचा कडक बंदोबस्त दिसून आला. पाहूया आपण ही रिपोर्ट. चार वाजेपर्यंत जिंतूर शहरात साठ टक्के मतदान झाल्याचे सूत्राकडून कळाले. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
जनतेनं दिला, मतदारांनी दिला आणि चांगल्यात चांगली विशेष म्हणजे बातमी की तीन साडेतीन वाजेपर्यंत सट् साठ टक्के मतदान झालं. उर्वरित मतदान आता ह्या चार वाजालेत, ह्या ठिकाणी आता जवळपास सत्तर टक्के मतदान झालं आणि काही क्षणामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये सगळं काही पंच्याहत्तर टक्के मतदान व्हायची आम्हाला अपेक्षा आहे आणि मतदाराचा कौल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याकडं अशी मी आशा करतो आणि असं शंभर टक्के खात्री देतो की या नगरपालिकेमध्ये, जिंतूर नगरपालिकेमध्ये अजितदादा राष्ट्रवादी पार्टी यांचा झेंडा लागेल आणि जे काही मतदान राहिलं त्यासाठी आम्ही सर्वपूर्ण प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी आम्ही जे काही अ, निवडणुकीचे काही ऑटो सो सगळे तयारी केली आणि मतदाराला घरी केलं आहे आणि ते आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहेत. त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढेही देखील मतदान चांगलं होईल.
धन्यवाद.
दान दान म्हणजे दान केलेलं असतं. त्याच्यामधून जर तुम्ही अं, आमच्यामुळे तुमचं काही अं, क- तुम्हाला करण्याची संधी मिळाली तर तुम्ही आमचं चांगलं करा आणि जनतेचं जनतेचं जेवढं होईल तेवढं भलं करा आणि जनतेला जनतेचा जसा तुम्हाला प्रतिसाद आहे तसं तुम्ही जनतेलाही चांगल्या गोष्टींनी प्रतिसाद करा व त्यांच्या अडी अडचणीला अशाच पद्धतीने आज जशा पद्धतीने आम्ही उभे आहोत तसेच जेवढे दिवस तुम्हाला आहे ही जी संधी कार्य करण्याची, तसेच तुम्ही ते कार्य करताना त्याप्रमाणे प्रामाणिकपणे त्यांना संधी देऊन काम करा.
तेवढ्या जोशाने तुम्हीही स- पूर्ण शहराचा विकास करावा आणि चांगल्या ह्याच्यामध्ये तुम्ही हे करा, निवडून यावा.
धन्यवाद.
पत्रकार.